Rajasthani Multistate Cooperative Credit Society Limited, Parli यांचे एक इथं काउंटर ब्रांच होती, पण काउंटर एक्सटेन्शन होतं, पण इथं ब्रांच आहे सेपरेट असं भासवून 12 जणांनी इथं त्या ब्रांचमध्ये संचालक मंडळ तयार करून लोकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली. ठेवी ठेवून घेतल्या, त्याच्यावर मुदतीत व्याज दिलं नाही आणि मुद्दलही दिलं नाही आणि कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली. त्याबाबत आपल्याकडे 498/24 हा उमरगा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्यातले चंदूलाल बी आणि पहिला आरोपी जो आहे ते आपल्या ताब्यात आहेत आणि ते न्यायालयीन कोठडीत आहेत सध्या. त्याच्या व्यतिरिक्त संचालक मंडळातील सचिव बद्रीनारायण बाहेती आणि संचालिका प्रेमलता बाहेती यांना आम्ही काल नांदेड इथून अटक केली आहे. त्याबाबत आम्ही आज माननीय न्यायालय उमरगा इथं त्यांना आज हजर केलं. त्यांची 7 दिवसाची PCR मंजूर करून घेतली. त्याच्यात तपास आपण करत आहोत आणि पॉझिटिव्हली तपास नक्कीच होईल. माझं जनतेला हे आव्हान आहे की कुठल्याही आपल्या ज्या तुम्ही ठेवी ठेवता किंवा जी इन्व्हेस्टमेंट करता ती करताना काळजीपूर्वक इन्व्हेस्टमेंट करा. बँकेची किंवा एखाद्या पतपेढीची विश्वासार्हता किती आहे याची संपूर्ण माहिती घ्या, त्याच्याबाबत खात्री करा आणि मगच त्या ठेवी आपण ठेवा, असं माझं त्यांना आवाहन आहे.